ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंती निमित्तानं शंभूराजे सामाजिक प्रतिष्ठान आणि शहीद जवान स्मारक समितीनं श्रीगोंदा इथे सिंदूर रक्तदान शिबिरामध्ये सत्तर जणांनी रक्तदान केलं आहे आणि श्री छत्रपती संभाजी महाराज सिंदूर ऑपरेशन मधील शहीद जवान, पहलगाम भ्याड हल्ल्यामधील ठार झालेल्या नागरिकांना यावेळी मानवंदना देण्यात आली. रक्तदान शिबिर आणि वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा शुभांगी पोटे आणि सतीश बोरा यांच्या हस्ते करण्यात आलं. अग्निपंख फाउंडेशननं मदन बिसुकर्मा या नेपाळी रखवालदारास औषध उपचारांसाठी दहा हजारांची मदत केली आहे. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती वीस बाल व्याख्यात्यांनी चित्तथरारक विचार शब्द वर्षाव करून वक्तृत्व स्पर्धा गाजवली आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक अंजली आढाव, द्वितीय क्रमांक देवेंद्र ओहोळ, तृतीय क्रमांक उत्कर्ष थोरात यांनी पटकावलाय. बक्षीस वितरण परिक्रमेच्या अध्यक्षा प्रतिभा पाचपुते, सनराईजच्या प्राचार्य राजश्री शिंदे, जिल्हा सैनिक संघटनेचे संदीप सांगळे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशिक्षक म्हणून दत्ता जगताप, प्रकाश चव्हाण, विठ्ठल बरबडे यांनी काम पाहिले. तर प्रतिभा पाचपुते म्हणाल्यात की शिवशंभू सामाजिक प्रतिष्ठाननं श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं सिंदूर रक्तदान आणि वक्तृत्व स्पर्धेचा चांगला उपक्रम राबवलाय. शुभांगी पोटे म्हणाल्यात की श्रीगोंद्यामध्ये सामाजिक जाणवेमधनं वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, हे कौतुकास्पद आहे. यावेळी doctor Vikram Bhosale, Ajit Kakade, M D Shinde, Sudhir Khedkar तसेच सतीश मखरे, शहाजी खेतमाळीस, बाळासाहेब खामकर, राहुल कोठारे, अभिषेक दंडनाईक, अमोल दंडनाईक, ॲडव्होकेट संपत विधाते, किसन वराडे, विजया लंके, रेश्मा रमेश दरेकर, चंद्रकांत कोथंबिरे, रेश्मा डांगे, आयुक्त तांबोळी उपस्थित होते. शिबिर यशस्वी होण्यासाठी शंभूराजे सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवनाथ खामकर, नवनाथ दरेकर, संतोष जाधव, विकी शिवले, गोपाळराव डांगे यांनी आणि बारामती येथील अहिल्याबाई होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील सेवक आणि माजी सैनिकांनी विशेष परिश्रम घेतले.
स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टवी जयंतीनिमित्त श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं सिंदूर या नावाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये श्रीगोंदावासियांनी, या तालुक्यातील जनतेने या ठिकाणी या अशा सुंदर अशा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान झालं. त्याचप्रमाणे या ठिकाणी बालव्याख्यात्यांची व्याख्यान स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये मुलांनी खूप छान अशा प्रकारे भाग घेतला. जवळपास वीस मुलांनी भाग घेतला. त्याच्यामध्ये विजेते, उपविजेते आणि सर्व भक विद्यार्थ्यांना बाकी आम्ही बक्षिसं दिले आहेत आणि सर्वजण खुश आहेत. खूप सुंदर असा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन झालं. सर्वांनी सहभाग नोंदवला आणि सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व संघटना, याच्यामध्ये शंभूराजे सामाजिक प्रतिष्ठानच्या अंतर्गत छावा ट्रेकिंग ग्रुप असन, सैनिक संघटना असन, जगद्गुरू संत तुकाराम महाराज समिती असन, उत्सव संवर्धन समिती असन, त्याचप्रमाणे हरिओम योगा ग्रुप असन, दक्ष फाउंडेशन असन, अग्निपंख फाउंडेशन आणि सर्व सहभागी सर्व सायकल असोसिएशन सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, जय हिंद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.